राज्य मंत्रिमंडळाचा विस्तार. नागपूरमध्ये राज्यपाल CP Radhakrishnan यांनी 33 जणांना कॅबिनेट मंत्रिपदाची तर 6 जणांना दिली राज्य मंत्रिपदाची शपथ. चंद्रशेखर बावनकुळे, गिरीश महाजन, पंकजा मुंडे, शंभूराज देसाई, भरत गोगावले, हसन मुश्रीफ, आदिती तटकरे यांचा समावेश. नव्या मंत्रिमंडळात भाजपाच्या सर्वाधिक 19 जणांचा, शिवसेनेच्या 11 आणि राष्ट्रवादी काँग्रेसच्या 9 जणांचा समावेश, तर 4 महिलांनाही मंत्रिमंडळात स्थान. राज्य विधिमंडळाचं हिवाळी अधिवेशन उद्यापासून नागपुरात. अधिवेशनाच्या पूर्वसंध्येला मुख्यमंत्र्यांनी आयोजित केलेल्या चहापानावर विरोधी पक्षांचा बहिष्कार. मंत्रिमंडळाचं खातेवाटप येत्या 2 दिवसात सर्व मंत्र्यांच्या कामाचं मूल्यमापन होणार. नागपूरमध्ये महायुतीच्या पत्रकार परिषदेत मुख्यमंत्री Devendra Fadnavis यांची घोषणा. शिवसेना आणि राष्ट्रवादी काँग्रेसची मंत्रिपदं 2.5 वर्षांसाठी. आता संधी मिळालेल्या मंत्र्यांनी अधिक योग्य पद्धतीनं काम करण्याच्या दोन्ही उपमुख्यमंत्र्यांच्या सूचना. हिवाळी अधिवेशनात 20 विधेयकं मांडली जाणार. विरोधी पक्षनेते पदाबाबतचा निर्णय विधानसभा अध्यक्षांच्या कार्यकक्षेत. नक्षलवाद्यांनी हिंसेचा मार्ग सोडून समाजाच्या मुख्य प्रवाहात सामील व्हावं, केंद्रीय गृहमंत्री अमित शहा यांचं रायपूर इथे आवाहन. आणि बॉर्डर गावस्कर कसोटी मालिकेच्या तिसऱ्या सामन्यात दुसऱ्या दिवसअखेर ऑस्ट्रेलियाच्या 7 गडी बाद 405 धावा. ट्रॅव्हिस हेडची 1.5 शतकी खेळी, बुमराहनं टिपले 5 गडी. नमस्कार.